तुम्हाला जे पेरणीसाठी पैसे मिळालेत ना, ते नरेंद्र मोदींनी दिलेत. तुमच्या आईला, तुमच्या बहिणीला किंवा तुमच्या बायकोला जे लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये मिळतात ना, ते आमच्यामुळे मिळतात, आमच्या सरकारमुळे मिळतात. तुम्ही जे कपडे घालताय, बुटं घालताय, एवढंच काय तुमच्या हातामध्ये जे डबडं आहे ते सुद्धा आमच्यामुळेच आहे, असं म्हणणं आहे भाजपचे विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांचं. खरं तर बबनराव लोणीकरांना एवढं सुद्धा कळू नये की तुम्हाला जे सुविधा मिळतात, तुम्हाला जे गाडीचं डिझेल मिळतं, पेट्रोल मिळतं, ही इथल्या कष्टकरी कामगारांच्या टॅक्समधून मिळतं. एवढंच काय, अहो तुम्ही रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला ते रिटायरमेंटचे पेन्शन जी मिळते 50-50 हजाराची, ती सुद्धा इथल्या कष्टकरी शेतकरी कामगार यांच्या टॅक्समधून मिळत असते. याच गोष्टीवरती मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते शब्द आठवतात की भारताचं संविधान किती सुद्धा चांगलं असू द्या, जर वापरणारे जर चुकीचे असतील तर ती घटना चुकीची ठरेल. मला वाटतं बबनराव लोणीकर यांच्यासारखे आमदार ही चुकीची माणसं आहेत की जी चुकीच्या ठिकाणी पोचलेली आहेत. जोपर्यंत इथली जनता 1,500 2,000 रुपये घेऊन मतदान करेल तोपर्यंत यांच्यासारखी माणसं आपल्या डोक्यावरती बसल्याशिवाय राहणार नाहीत आणि शेतकऱ्यांची लायकी काढल्याशिवाय राहणार नाही.